नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्याच्यामध्ये काही उणीवा असतील, त्रुटी असतील, याच्यावर सर्व स्तरावर चर्चा होत आहे. परंतु मित्रांनो, आता ही बदली प्रक्रिया प्रशासनानं शेवटच्या टप्प्यावर आणली होती. म्हणजे संवर्ग एक, दोन, तीन, चार आणि विस्थापितांच्या बदल्या त्यांनी पूर्ण केल्या होत्या आणि त्यांचे आदेशसुद्धा त्यांना दिले होते. परंतु कार्यमुक्तीसाठी आता विलंब का होत आहे याबाबत साशंकता निर्माण केली जात आहे. मित्रांनो, कार्यमुक्तीबाबत बऱ्याच चर्चा सध्या सुरू आहेत. बरेच जण कार्यमुक्ती होण्यासाठी प्रयत्न करत आहेत, तर ज्यांना बदली नको आहे असे सुद्धा ही बदली कशी हाणून पाडता येईल याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, प्रशासनाने जितक्या नेटानं ही बदली प्रक्रिया रेटून नेलेली आहे तितक्याच नेटानं ही कार्यमुक्तीसुद्धा होणं गरजेचं आहे. प्रत्येकाला अपेक्षा होती की सप्टेंबरच्या पहिल्या दिवशी, सप्टेंबर महिन्यातल्या पहिल्या दिवशी आपण नवीन शाळेवर हजर व्हावं किंवा काही जिल्ह्यामध्ये दुर्गम भागातल्या रिक्त जागा राहिल्या होत्या त्या भागातल्या रिक्त राहिलेल्या जागा भरण्यासाठी बदली प्रक्रिया करण्यासाठी जो काही कालावधी धरला असता तर साधारण पाच, सहा, सात सप्टेंबरपर्यंत सगळी बदली प्रक्रिया संपून आपण नवीन शाळेत जाऊ असं प्रत्येक शिक्षकाला वाटत होतं. परंतु आता कार्यमुक्ती कधी हा एकच प्रश्न सर्व शिक्षकांच्या समोर उभा राहिला आहे. वास्तविक पाहता मित्रांनो, दुर्गम भागातल्या रिक्त राहिलेल्या जागा भरण्यासाठी एक सेवाज्येष्ठता यादी सुरुवातीला तयार केली होती आणि तयार केलेल्या सुरू यादीमधील बऱ्याच शिक्षकांचे संवर्ग एक, दोन, तीन, चार आणि विस्थापित म्हणून बदल्या झाल्या होत्या. त्यानंतर विन्सिसने एक सर्व जिल्हा परिषदांना पत्र पाठवलं की या तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये न्यायालयीन स्टे भेटलेले शिक्षक जे आहेत त्यांचे नाव आम्हाला पाठवा. मृत्यू झालेले असतील, सेवानिवृत्त झालेले असतील किंवा इतर कारणामुळे सस्पेंडेड शिक्षक असतील, अशा शिक्षकांची नावं आम्हाला पाठवा. आम्ही ती नावं ह्या सेवाज्येष्ठता यादीतून जी दुर्गम भागातील रिक्त पदं भरायची आहेत त्या यादीतून त्यांना कट करतो आणि एक सेवाज्येष्ठता यादी जाहीर करतो. ही साधारण गोष्ट सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची आहे. त्यानंतर आठ दिवस उलटून गेले मित्रांनो, पण तरीही त्या पद्धतीची यादी प्रसिद्ध झालेली नाही. जर ती यादी लवकर प्रसिद्ध झाली नाही तर हा सातवा टप्पा होणं अशक्य आहे. आणि सातवा टप्पा जर झाला नाही, दुर्गम भागातील क्षेत्र दुर्गम भाग क्षेत्रातील जर बदली प्रक्रिया राबवली नाही, त्यांना पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिलं नाही किंवा त्या जर जागा भरल्या नाही तर त्या शाळा रिकाम्या राहतील आणि ही बदली प्रक्रिया अपूर्ण राहील. मग कार्यमुक्ती कशी होणार? कारण तो टप्पा राबवणं गरजेचं आहे.
साधारणपणे या दोन हजार बावीस तेवीसच्या बदल्यांमध्ये या सातव्या टप्प्यावर न्यायालयाने स्टे दिला होता. त्याच धर्तीवर बरेच बांधव न्यायालयात गेले आणि आम्हाला सातव्या टप्प्यातून वगळण्यात यावं किंवा आमच्यावर मोठा अन्याय होतोय ही भूमिका मांडून न्यायालयात गेलेले आहेत. आता न्यायालय काय निकाल देतं त्याच्यावर ही ह्या सातव्या टप्प्याचं भविष्य अवलंबून आहे. त्यानंतर दुसरा कळीचा मुद्दा म्हणजे संच मान्यतेचा निकाल. मित्रांनो, या बद ब भरती प्र बदली प्रक्रियेमध्ये नाही म्हणलं तरी बऱ्याच ठिकाणी काही त्रुटी आढळलेल्या आहेत. अतिरिक्त शिक्षक आलेले आहेत किंवा काही ठिकाणी शिक्षक संख्या कमी पडलेली आहे. म्हणजे कसं ब तर तीन शिक्षक पात्र होते, परंतु संच मान्यतेनुसार तिथं दोनच लागत होते, तर तीन गेले आणि तीन आले, वास्तविक पद्धतीत दोनच यायला पाहिजे होते. असे प्रकार बऱ्याच ठिकाणी घडलेले आहेत किंवा कमी शिक्षक आलेले आहेत. त्यानंतर संवर्ग एकची संख्या विलक्षण असणारे जिल्हेसुद्धा अकोला, नांदेड, पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, परभणी, गडचिरोली इथं जवळजवळ म्हणजे जी बदल्या झालेल्या आहेत त्या बदल्यांच्या पंचेचाळीस ते पन्नास टक्के संवर्ग एकची संख्या आहे. या बोगस लोकांच्या सुद्धा कारवाई करण्यासाठी एक सूर शिक्षकामध्ये आहे. कारण जे विस्थापित झाले, जे दूर गेलेले आहेत शिक्षक, हा वास्तविक पाहता त्यांच्यावर अन्याय आहे. म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी एक गट सक्रिय आहे. आणि या सगळ्या अडचणी पाहता कार्यमुक्तीसाठी थोडासा वेळ लागू शकतो, पण परंतु मित्रांनो जास्त वेळ लागणार नाही. साधारण आठ नऊ स डिस सप्टेंबरपर्यंत कार्यमुक्ती नक्की होईल अशी मला अपेक्षा आहे.